नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये, ज्या प्लॉटमध्ये मागच्याला तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की ह्या प्लॉटमध्ये आपल्याला जवळजवळ पावणे तीन टनाचा आपल्याला अवरेज मागच्याला मिळाले, म्हणजे तीस गुंठ्यात जवळजवळ ऐंशी टनाच्या वर आपल्याला अवरेजात मिळाले. यात आपण परत लागण केलेली आहे आणि रोप लावण केले आहे. आज रोप लावण करून बरोबर दोन महिने तीन दिवस झालेत, बरोबर दोन महिने तीन दिवस झाले. तर कशा पद्धतीनं आपला ह्या वर्षीची ग्रोथ आहे किंवा ऊसाची संख्या आहे, फुटवे आहे, ते आपण बघूया. एकदा मित्रांना दाखवूया की कशा पद्धतीने यायला पाहिजे आणि काय आपल्याला करायला पाहिजे. या इकडे साहेब,
तर बघू शकता मित्रांनो,
ह्या दोन महिन्याचा प्लॉट आहे. तर दोन महिन्यामध्ये फुटव्यांची संख्या, जाडी, उंची, काळोखी तुम्ही बघू शकताय. जवळपास साहेब वरती दाखवा, दोन महिन्यामध्ये माझ्या डोक्याच्या वरती ऊस गेलेला आहे.
सहा फूट ऊस आहे. हां, सहा फूट आहे, सहा फूट आहे दोन महिन्यामध्ये.
पाच फूट, सहा फूट, हा सहा फूट उंच आहे दोन महिन्यामध्ये.
हां
लोकांचं दोन महिन्यामध्ये सरी पण सोडत नाही.
हां,
फुटवे सगळीकडे बघा,
बघू शकता सर शेतकरी बंधूंनो, फुटवे सगळीकडे एकसारखे आहे.
काळोखी बघा,
आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या रानामध्ये आंतरपीक भुईमुग आहे, हे बी बघू शकता तुम्ही भुईमुग.
आंतरपीक भुईमुग आहे.
आणि फुटवे सगळीकडे एकसारखे आहेत. फक्त दोन महिन्याचा प्लॉट आहे हा.
परत एकदा ह्या वर्षी पण शंभर टनाचं उद्दिष्ट घेऊन आपण चाललोय आणि ते आपण शंभर टक्के पूर्ण करणार. दोन महिन्याचा ऊस असा असेल तर तुम्ही विचार करू शकता की अजून दीड वर्षानं ऊस जाणार, त्यावेळेला ऊसाची अवस्था काय असेल.
तर ह्या प्लॉटला आपल्या alvironचे किती आणि किती फोन झालेत का सांगू हां
कारण हां सांग, एक दोन आळवण्या सांगणार आहे मी, ते पण दोन आळवणे आपण alvironचं तंत्रज्ञान जे आपण वापरलंय ते सांगणार आहे.
हां,
आत्ता मी फक्त एक डोस टाकलाय, नाही तर याला डोस वगैरे काहीही नव्हतं.
काही नाही.
ह्याला फक्त दोन ड्रिंचिंग आणि एक स्प्रे झालाय. हां, लागवड टाकून आता दहा बारा दिवस झाले का गणेश?
लागवड टाकून किती दिवस झालं?
हां, हे माझे भाऊ आहेत, हे बघतात हे शेत, आणि एक दहा बारा दिवस आत्ता झाले, सुरुवात झाल्या.
म्हणजे अजून लागा आता सुरुवात झाली लागवड.
पण आम्ही दोन ड्रिंचिंग अल्ट्राकॅनच्या केलेले आहेत.
हां हां हां
पहिल्यांदा ह्युमिक ऍसिड आणि क्लोरो घातलं आणि नंतर अल्ट्राकॅनच्या दोन आळवण्या झाल्यात.
हां, ओके.
त्यामुळं एवढा फुटवा, जाडी, उंची, काळोखी एक नंबरमध्ये आम्हाला मिळाले. आता आम्ही शेंगाचं वेल असून पण काही फरक पडला नाही.
म्हणजे शेंगाचा वेल असून सुद्धा काही फरक पडलेला नाही, फरक पडलेला नाही. हां,
असं असतं की आंतरपीक आल्यानंतर फुटवे येत नाहीत, पण आपल्यात फुटवे चांगले आहेत, काळोखी चांगली आहे, उंची चांगली आहे.
फुटवे येत ना. हां,
आणि तरी पण आपण आता जेटा काप कोंब कापायला चालू केलाय.
ओके.
तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने कोंब कापलेला आहे. आता यामधला बाकीचे कोंब ठेवून जो एकच कोंब मोठा आहे तो फक्त आपण कापून घेतलेला आहे. म्हणजे आता आपले फुटवे सात आठ सात आठ आहेत, पण त्याच्यापेक्षा पण आपल्याला हा एक्स्ट्रा फुटवे यायसाठी आपण दोन फुटावरती
बघू बघू शकता पलीकडे देखील. हम्म
दोन फुटावरती एक रोप लावण असं केलेलं आहे. चार फुटी सरी आहे, साडेचार फुटी सरी आहे आणि दोन फुटावर एक डोळा लावला आहे. म्हणजे आपली संख्या पण मेंटेन होईल आणि आपल्याला फुटवे भरपूर मिळतील. आता दोन फुटावर वर एक डोळा असल्यामुळं आपल्याला फुटवे वगैरे चांगले मिळाले.
ओके.
या इकडे सर दाखवा जरा. आता इथं अजून जेटा कापलेला नाही आहे आपण, तरी पण जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा बारा तेरा बारा तेरा फुटवे आहेत अजून पण अजून पण आपल्याला जास्त मिळतील, पण आपल्याला एवढे पुरेसे आहेत.
दहा बारा दहा बारा फुटवा आहे. ओके.
दहा बारा दहा बारा फुटवे सगळ्या ह्याच्यातनं आपल्याला यायला पाहिजेत.
हं.
आणि अजून सांगायचं म्हटलं तर प्रत्येकाने ही टेक्नॉलॉजी वापरून बघायला पाहिजे. इथं आता आसपास पण सगळ्यांच्यापेक्षा ऊस आपला चांगला आहे, त्यामुळे लोक आजूबाजूचे मागून घ्यायला लागलेत.
ओके ओके. हे तंत्रज्ञान वापरायला सगळेजण.
हा, तंत्रज्ञान वापरण्यासाठी मागून घ्यायला लागलेत, कारण त्यांचा पण दोन महिन्याचा ऊस आपल्यापेक्षा निम्मा आहे, अजून फुटवे पण नाही आहेत.
ओके.
कारण ज्यावेळेला आंतरपीक असतं त्यावेळेला फुटवे जास्त फुटत नाहीत.
अनेक सांगायचं म्हणजे मगाशी मी येताना रानामध्ये तण भरपूर बघितलं, मागं काढत होता.
हा हा जरा तण आहे, इकडे दाखवूया आपण. पाऊस जास्त असल्यामुळं, पावसात सारखं सारखं असल्यामुळं पाऊस तण भरपूर येतच ह्यावेळेला, आणि रान जोपर्यंत रिकाम आहे तोपर्यंत तण येतं.
हां, बरोबर.
आता तणाची पण साईज खूप मोठी झाली होती, तरी पण हे बघा तण,
एवढं तण राहण्याचं कारण काय असं?
पाऊस कंटिन्यू पाऊस अस हा पाऊस थोडा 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 पाऊस, आता पावसाळा चालू आहे, कंटिन्यू पाऊस थोडा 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 चालू होता.
पाऊस ये- ये- रानामध्ये ये- आत येतच. Okay okay.
हा, त्यामुळं एवढं तण झालेलं आहे. आपण ते आपलं हे तिसऱ्यांदा भांगलं नाही, आपण हे मोकळं केलेलंच आहे, तरी पण ह्या तणाचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव आपण ऊसावर होऊन दिलेला नाही.
हां. गेलं नाही.
हे फक्त फास्ट वाढले कारण आपले ड्रेंचिंग दोन झालेले आहेत आणि त्यामुळे ते अपटेक चांगलं करतं.
ओके.
आत्ता सर्वसाधारण एक नंबरमध्ये तीन महिन्याचा ऊस असल्याकडे ऊस आहे आपला. आता ह्या शेंगा निघल्या की लगेच आपण बाळभरणी करणार आहे.
ओके.
बाळभरणी करून झाली की पंधरा दिवसात आपण भरणी लावतोय.
Okay okay okay.
हा, म्हणजे तीन ते साडेतीन महिन्यात आपली पूर्ण भरणी होते ऊसाची शंभर टक्के.
बरी होऊन जाते. ओके.
त्यामुळे ह्यावेळेला शंभर टन आपण काढायचा म्हणजे काढायचाच.
ओके.
आम्ही पण वापरतोय, तुम्ही पण वापरा. तुमच्या पण क्षेत्रात एक एकरमध्ये चाळीस पन्नास टन साठ टन घेण्यापेक्षा शंभर टनाचा उद्देश ठेवून आपण जाऊया, आपलं शेत जिवंत ठेवूया. यामध्ये आता गांडूळ पण आपल्या भरपूर शेतात तयार आहेत आणि तुमच्या पण शेतात तुम्ही तसं करू शकताय, टेक्नॉलॉजी वापरू शकताय. आम्ही स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला टेक्नॉलॉजी घरपोच होईल आणि तुम्ही ती वापरून तुमच्या शेतातलं उत्पन्न शंभर टक्के वाढवू शकताय.
बर. धन्यवाद.
धन्यवाद.